बघा, राम शाळेत अडीच किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास शाळेत सहा मिनिटं उशिरा पोहोचतो. जर तीन किलोमीटर प्रति तास वेगाने गेला तर दहा मिनिटं लवकर पोहोचतो. तर शाळा व घर यामधील अंतर किती असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीच एक सूत्र असं की अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदामध्ये वेगांची वजाबाकी, आता सूत्रासोबत गुणिला वेळेतील वेळेतील फरकाची बेरीज आणि भागीला तासातील मिनिटं, ह्या काही गोष्टी, हे काही सूत्र पक्के पाठ करा. बघा, तो जर अडीच किलोमीटर या दोन पूर्णांक एक छेद दोनला अडीच म्हणजेच याची दशांश स्वरूपात मांडणी दोन पॉईंट पाच, हा एक वेग आणि हा वेग यांचा गुणाकार छेदस्थानी या वेगाची वजाबाकी गुणिला वेळेतील फरक कोणता तर हा दहा आणि सहा याची बेरीज करायची, दहा आणि सहा सोळा, छेदस्थानी साठ. लक्षात घ्या, प्रथमतः इथं संक्षिप्त रूप देऊन टाका. चार चूक सोळा, चार पंधरा साठ. अंशातील गुणाकार पंचवीस त्रि पंच्याहत्तर होते. लेकरांनो लक्ष द्या, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. छेदातील वजाबाकी शून्य पॉईंट पाच, इकडं गुणिला चार छेद पंधरा. लक्षात घ्या, हे अंशामधलं छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणून अंशामध्ये गुणिला दहा घ्या, छेदामध्ये गुणिला दहा घ्या. दहाच का घ्यायचे तर इथं दशांश चिन्हानंतर इथं सुद्धा दशांश चिन्हानंतर फक्त एक घर आहे, म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या अंशामध्ये सुद्धा गुणिला घ्या, छेदामध्ये सुद्धा गुणिला घ्या, जेणेकरून अंश आणि छेदामध्ये असलेले दशांश चिन्ह आम्हाला घालवता येतील. समोर चार छेद पंधरा, दहाला दहा कटले सर. आता पाच पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंधरा खलास, म्हणजे उरलं चार. काय तर शाळा व घर यामधील अंतर किती, त्याचा ॲक्युरेट आन्सर चार किलोमीटर. ओके, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. ओके, अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.